मी कुणाल पोपट शिंदे, मनमाड. मनमाडचे नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास कांदे यांनी केलेला भ्रष्टाचार, यांनी केलेलं मारहाणी, यांनी केलेलं चोऱ्या, यांच्या तीन बायका याच्यावरती मी याच्या पूर्वीही बोललेलो आहे. पण सुहास कांदे यांची कोणती प्रतिक्रिया आलेली नाही, कारण सुहास कांदे हे भ्रष्टाचार आहेत, हे हद्दपार तडीपार गुंड आहेत, यांच्यावरती अनेक सारे गुन्हे आहेत. यांच्या आज पेपरमध्ये त्यांच्या भावानेच त्यांच्या विरुद्ध काही चर्चा केलेली आहे, त्याच्यावरती त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. तर सुहास कांदे हे त्याच्यावरती काय उत्तर देतील? अधिवेशनामध्ये सुहास कांदे हे फक्त जनतेच्या विकासासाठी जनतेला वेड्यात काढून सरकारच्या तिजोरीवरती हात मारतायत आणि त्याच्याने फक्त त्यांचं स्वतःचं घर भरतायत आणि सरकारच्या तिजोरीमधून पैसा लुटण्याचं काम करतायत. सुहास कांदे यांनी खूप साऱ्या बँकांमध्ये आर्थिक घोटाळे केले आहेत. त्यांच्या घरचे बहात्तर लाख रुपये घेऊन ते घर सोडून निघून गेलेले आहेत आणि हे सध्या आता पेपरमध्ये जाहीर नोटिसामध्ये आहेत. आज माझ्याकडे ते कात्रणं सुद्धा आहेत सर्व. आणि याच्या पहिलेही दोन हजार अकरा मध्ये जे कलेक्टर, ॲडिशनल कलेक्टर यांना जे जिवंत जाळून मारण्याचा गुन्हा झालेला होता त्याच्यामध्ये मुख्य आरोपी हे सुहास कांदे होते. हे जग जाहीर आहे, लोकांना सर्वांना माहीत आहे. तरी सुद्धा सुहास कांदे यांनी त्यांच्या दडपशाहीने लोकांना शांत केलेलं आहे आणि लोकांना, पत्रकारांना त्यांनी दाबण्याचं काम केलेलं आहे. पण हे सत्य लपणार नाही. आज अधिवेशनामध्ये सुहास कांदे हे प्रत्येक मुद्द्यावरती आवाज उठवतात, तर सुहास कांदेंनी याच्यावर आवाज उठवावा. तर दोन हजार अकरा मध्ये सुहास कांदे कुठे होते आणि दोन हजार अकरा मध्ये जे सोनवणे दलित हत्याकांड झाले होते त्याच्यामध्ये मुख्य आरोपी म्हणून सुहास कांदेचं नाव येत होतं. तर सुहास कांदे हे शांत का? सुहास कांदे तर प्रत्येकाला उत्तर देतात, तर आता याच्यावर उत्तर देतील का? सुहास कांदे गप्प का? गप्प म्हणजे सुहास कांदे या गुन्ह्यामध्ये फक्त आरोपी आहेत का? हेच जनतेला मला दाखवायचं आहे. कारण सुहास कांदे यांनी वारंवार माझ्यावरती हमले केलेले आहेत, मी याच्या वारंवार तक्रारी देखील केलेल्या आहेत, पण तरी सुद्धा प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली नाही. कारण पोलीस प्रशासन हे दबलेलं आहे, त्यांच्या इशाऱ्यावर चालत आहे. सुहास कांदे यांनी त्यांच्या दडपशाहीने पोलिसांना विकत घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर कोणती कारवाई करत नाहीये. मी मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सुहास कांदे यांच्यावर एसआयटी चौकशी लावावी, त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करावी आणि सुहास कांदेवर झालेले गुन्हे, सुहास कांदेंनी केलेले गुन्हे यांची एसआयटी चौकशी मार्फत चौकशी व्हावी आणि सुहास कांदेला लवकरात लवकर जेलमध्ये टाकावी, अशी माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे. आणि अधिवेशनामध्ये हा मुद्दा उचलावा विरोधी पक्षनेत्यांनी आणि सुहास कांदेचे सगळे धंदे बाहेर काढावे. सुहास कांदेचे खूप सारे पुरावे माझ्याकडे आहे. कोणाला मदत पाहिजे असेल, पत्रकारांना पाहिजे असेल तर मला फोन करा, मी सगळ्यांना देण्यात येईल. पण ती बातमी लावण्यात आली पाहिजे. फक्त पत्रकार माझ्याकडून पुरावे घेऊन जातात आणि बातमी ही सुहास कांदेला विकतात, अशी हे माझ्या पहिलेही अनुभव आलेले आहेत. त्याच्यामुळे या अधिवेशनात हा मुद्दा विरोधी पक्षांनी उचलला पाहिजे आणि मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावरती उत्तर दिलं पाहिजे आणि सुहास कांदेवरती एसआयटी चौकशी लावावी, अशी माझी विनंती आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.